मित्रांनो, पुण्याच्या दौंड शहरात आज एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दौंड शहराच्या शेजारी असणाऱ्या गोपाळवाडी गावाच्या हद्दीत एच पी पेट्रोल पंपाच्या शेजारी असणाऱ्या एका शोरूमच्या पाठीमागे कचऱ्याच्या ढिगाऱ्यात एका सीलबंद बरणीमध्ये मृत अवस्थेतील एक अर्भक आढळून आलाय. यासोबतच या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात अन्य काही बरण्यांमध्ये मानवी अवशेष देखील आढळून आलेत, ज्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. अर्थात हे अर्भक आणि हे मानवी अवशेष या ठिकाणी टाकले कोणी हा खरा प्रश्न आहे आणि या संदर्भात आता Dound police ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. आज मंगळवारी पंचवीस मार्च रोजी सकाळी साधारण दहा वाजताच्या सुमारास हा प्रकार उघड झाला. स्थानिक नागरिकांनी या संदर्भात एकशे बारा या सेवेवरून पोलिसांना याची कल्पना दिली आणि त्यानंतर Dound police घटनास्थळी दाखल झाले. याच वेळी आरोग्य विभागाचं पथक देखील घटनास्थळी दाखल झालं आणि police आणि आरोग्य विभागाने याची पाहणी केली. या ठिकाणचा पंचनामा झाला आणि त्यानंतर हे मानवी अवशेष आणि हे मृत अर्भक ताब्यात घेण्यात आलं आणि या संदर्भात आता दौंड पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. मात्र आता या पाठीमागचा खरा आरोपी कोण हे शोधणं पोलिसांपुढे आव्हान असणार आहे आणि या संदर्भात दौंडचे उपविभागीय police अधिकारी बापूराव दडस यांनी देखील प्रतिक्रिया दिली, तेही पाहूयात.
आज सकाळी दौंड शहराजवळील बोरावके नगर येथील एच पी पेट्रोल पंपाच्या शेजारी असणाऱ्या एका एका कचरा अ, अ, टाकण्याच्या जागेवरती अ, काही बरण्या ज्याच्यामध्ये मृत मृतावस्थेतील एक अर्भक आणि इतर सात ते आठ बरण्या ज्याच्यामध्ये अ, काही शरीराचे अवशेष असे त्या ठिकाणी आम्हाला असल्याबद्दल डायल एकशे बारावरती कॉल आल्यामुळे आमचे police अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना होऊन त्या ठिकाणी अ, सदर घटनेची पाहणी करून तिथला व्यवस्थित पंचनामा करून त्या अनुषंगाने आम्ही अ, Dound police स्टेशन येथे अ, उचित कायद्याच्या उचित अ, कलमानुसार त्या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल क करत आहोत आणि त्या अनुषंगानं पुढील तपास चालू आहे.
याच्यामध्ये.
पी आय गोपाळ पवार आणि ए पी I Nagnath Patil हे पुढील तपास करत आहेत.